नमस्कार मित्रांनो, ऑपरेशन टायगरला वेग, ठाकरे गटाचे 4 खासदार शिंदेच्या संपर्कात, दिल्लीत मोठ्या घडामोडी होत आहेत. काय आहे या घडामोडी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांना जोरदार धक्का देण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे आणि भाजपकडून करण्यात येत आहे. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या दोन्ही नेत्यांच्या भरोशावर उभे असलेले केंद्र सरकारला मजबूत करण्यासाठी उद्धव ठाकरेंचे खासदार फोडण्याचा प्रयत्न सुरू झाल्याची चर्चा सुरू होत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या खासदाराबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगरला वेग आला असल्याची चर्चा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. ठाकरे गटाचे 4 खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे खासदार आपल्याकडे खेचण्यासाठी ऑपरेशन टायगर सुरू केलं. ऑपरेशन टायगरनुसार शिंदे गटात ठाकरेंच्या माजी लोकप्रतिनिधी पक्षात प्रवेश सुरू होतो, तर दुसरीकडे खासदारही गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे 9 खासदार आहेत, त्यासाठी 6 ते 7 खासदार फोडण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. दिल्लीत सध्या संसदेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. खासदार संजय दीना पाटील यांनी खासदार आणि शिंदे गटाचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या घरी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला उपस्थितीत लावली. खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि संजय दीना पाटील एकत्रित सहभोजनालयाला पोहोचले. संजय दीना पाटील यांच्या उपस्थितीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलाय, तर दुसरीकडे श्रीरंग बारणे यांनी यावर स्पष्टीकरण दिले. संजय दीना पाटील मला श्रीकांत शिंदे यांच्या घरी गाडीने सोडायला आले होते, तेव्हा त्यांनी श्रीकांत शिंदे यांच्याशी भेट झाली. ही काही नियोजित भेट नव्हती असे श्रीरंग आप्पा बारणे यांनी स्पष्ट केले. दरम्यान संजय दीना पाटील हे दिल्लीतल्या खासदारांच्या शक्ती प्रदर्शनात पोहोचले नव्हते, त्याच दिवशी ते संजय राऊतांसोबत होते. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या घरी स्नेहभोजनाला ठाकरेंच्या खासदारांची उपस्थिती असल्याने चर्चांना उधाण आलं. बुधवारी रात्री शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या घरी सर्व खासदारांनी स्नेहभोजन आयोजित करण्यात आले होते. शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव, नागेश पाटील आष्टीकर आणि बाबासाहेब वाघचौरे या 3 खासदारांनी स्नेहभोजनाला हजेरी लावली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.